खेड, दापोली, मंडणगड तालुक्यांसाठी महत्त्वाचं असलेल्या खेड रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या एका व्हिडिओद्वारे हे काम किती हलक्या दर्जाचं आहे हे समोर आलंय. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मनसे राज्य सरचिटणीस तसेच खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी या कामावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी संबंधित उपविभागीय अधिकारी तसेच ठेकेदारांना खडे बोल सुनावत लवकरात लवकर या कामाचा दर्जा सुधारून वेळेत पूर्ण करण्याचा इशारा दिलाय. वैभव खेडेकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जर कामाचा दर्जा सुधारला गेला नाही तर संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना त्यांच्या कार्यालयातील खुर्चीवर बसू देणार नाही. कामाचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीनं योग्य ती पावलं उचलण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक नागरिकांनीही या प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. खेड रेल्वे स्थानक हे तालुक्यातील हजारो लोकांच्या प्रवासासाठी महत्त्वाचं असून नूतनीकरणाच्या कामात अशा प्रकारे हलगर्जीपणा झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. प्रशासनानं या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी स्थानिकांनी केली. या प्रकरणी पुढील तपासणी आणि ठेकेदारांवर कारवाई होईल की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे पहा आपलं खेडचं रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनवरती करोडो रुपये खर्च नुकतेच झालेले आहेत, परंतु या रेल्वे स्टेशनची आपण जर अवस्था पाहिली तर या रेल्वे स्टेशनचं जे सुशोभीकरणाचं काम आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि बोगस झालेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ज्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कोकणची भूमी आहे, त्या महाराजांचं आपण या ठिकाणी जे से चित्र लावलेलं आहे त्या चित्राची आपण अवस्था पाहाल तर ते तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणच्या अनेक फरशा तुटलेल्या आहेत. जे या ठिकाणी काही सुंदर असे शिल्प लावलेले आहेत ते शिल्प देखील तुटलेले आहेत, त्याच्या लाद्या निखळलेल्या आहेत, काम अर्धवट स्थितीमध्ये आहे. ही जी शेड आहे या शेडचं जे काही आता काम चालू आहे हे बोगस काम या ठिकाणी सुरू आहे. याच्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये यांच्या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे हे पावसाचं पाणी या स्टेशनवरती या ठिकाणी आपल्याला आलेलं अनेकांना दिसलं आणि म्हणून पुन्हाही रिपेअरचं या ठिकाणी काम केलंय. इथली संपूर्ण झाडं सुकलेली आहेत, लाद्या तुटलेल्या आहेत, संपूर्ण कचरा आहे. या स्टेशनचं काम, उद्घाटनाचं काम निवडणुकीपूर्वी या प्रशासनानं केलं. त्यावेळचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी या स्टेशनसाठी करोड रुपयाचा निधी दिला.
परंतु बोगस ठेकेदार आणि बोगस त्यांचे अधिकारी बी एन सीचे यामुळे या स्टेशनची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. या सगळ्या बी एन सीच्या उपविभागीय अधिकारी जठार मॅडम यांचं कायम या लक्ष असायचं आणि कर्तव्यदक्ष स्वतःला समजतात. त्यांच्या ह्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा उत्कृष्ट नमुना हे खेडचं रेल्वे स्टेशन आहे. उद्घाटनाचा घाट घातला. नियम असा सांगतो की एखादं काम पूर्ण झालेलं असेल तरच त्याचं उद्घाटन करावं, अन्यथा करू नये. परंतु अर्धवट असलेलं काम या जठार मॅडमनी हे पूर्ण झालंय अशा पद्धतीचा रिपोर्ट देऊन त्यावेळच्या बांधकाम मंत्र्यांनी हे काम उद्घाटन केलं. पण आज आपण परिस्थिती पाहिली असाल तर हे काम अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाचं आहे. हे जर काम येत्या काही दिवसात जर सुस्थितीमध्ये राहिलं नाही, झालं नाही किंवा याचं सुशोभीकरण दिलेल्या नियमाप्रमाणे झालं नाही तर या जठार मॅडमना आम्ही त्यांच्या कार्यालयात बसू देणार नाही. आणि हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं खेडचं पाणी काय असतं ते त्याला आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. त्यामुळे मला रवींद्र चव्हाण यांना विनंती आहे की आपण दिलेले पैसे या बोगस कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात जात आहेत. या अधिकारी जे आहेत जठार मॅडम यांचं या ठेकेदाराशी काही साटेलोट आहे का असा मला दाट संशय येतोय. आणि म्हणून या आमच्या खेडला हे जे काही जे पैसे आले होते त्याचा योग्य विनियोग झाला नाही आणि म्हणून हे जर जर सुस्थितीमध्ये झालं नाही.